नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्यातील या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे होणार, शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळात मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आलेली आहे. जसं की आपणास ठाऊकच आहे की राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून सातत्याने जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे आणि सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्षे करणे या प्रमुख मागणीसाठी पाठपुरावा सुरू आहे. यासाठी संबंधितांच्या माध्यमातून शासनाकडे वेळोवेळी निवेदने दिली जात आहेत. काही प्रसंगी आंदोलनाचा देखील पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला होता. दरम्यान या साऱ्या पार्श्वभूमीवर शिंदे फडणवीस पवार सरकारने राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. शिंदे सरकारने आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत असलेल्या काही कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे आहे. याशिवाय देखील जवळपास पंचवीस राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अर्थातच रिटायरमेंट एज साठ वर्षे एवढे आहे. विशेष बाब अशी की महाराष्ट्रातील ड संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे वय देखील साठ वर्षे करण्यात आले आहे. परंतु राज्यातील अ, ब आणि क संवर्गात कार्यरत असलेल्या नोकरदार मंडळीचे सेवानिवृत्तीचे वय अजूनही अठ्ठावन्न वर्षे एवढे आहे. यामुळे सदर नोकरदार मंडळीला आणखी दोन वर्षा दोन वर्षाची वाढीव सेवा मिळावी, अर्थात सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे एवढे व्हावे ही मागणी केली जात आहे. दरम्यान आज शिंदे सरकारने राज्यातील कृषी विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. अर्थातच राज्यातील सर्वच कर्म राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्यात आलेले नाही. मात्र कृषी विभागाअंतर्गत येणाऱ्या कृषी विद्यापीठात कृषी विद्यापीठात कार्यरत असलेल्या शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय आता साठ वर्षे एवढे होणार आहे. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त होत आहे. धन्यवाद.